हॅलो, नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीचा व्हिडिओ तुम्हाला बहुतेक रात्री लेट येईल. आणि तर माझी छान अशी देवपूजा झाली, नैवेद्य वगैरे दाखवून झाला. छान देवपूजा झाल्यानंतर खूप छान वाटतं, घरामध्ये प्रसन्न वाटतं. आणि नैवेद्य वगैरे दाखवून झाला, पण मी नंतर दिवसभरात काहीच व्लॉग घेतला नव्हता. त्याच्यानंतर डायरेक्ट मी रात्रीच हा व्लॉग चालू केलेला आहे. आणि आमच्या सोसायटीमध्ये सगळ्या बायकांची धमाल चालू होती. म्हणजे एक कार्यक्रम ठेवला होता आणि कार्यक्रमाची म्हणजे खूप छान कार्यक्रम झाला. ते तुम्ही पुढे पाहाच, तुम्ही बघालच, तुम्हालाही नक्कीच आवडेल. असंच आपण रोजच्या कामातून थोडासा वेळ काढून थोडीशी धमाल मस्ती केली की थोडंसं बरं वाटतं, रिलॅक्स वाटतं. तर चला तर पुढे तुम्हाला मी दाखवेनच की किती आम्ही काय काय खेळ खेळलो. खूप खेळ छान रंगला होता. चला तर मी तुम्हाला दाखवते.
मोठ्याने म्हणा जरा.
काय झालं बाळा तुला, काय देऊ आणून, काय झालं बाळा तुला, काय देऊ आणून, आई मला तांदूळ दे आणून, आई मला तांदूळ दे आणून, त्याचा बॉल दे बनवून, बॉल दे बनवून, असं कसं बाळा तुझ्या जगाच्या आखरीत, असं कसं बाळा तुझ्या जगाच्या आखरीत, कृष्ण तो लोळण, आई मला
या ठिकाणी हे किती छान हे करत आहेत.
हे ब्लूटूथनी कनेक्ट होतं. हे बघा.
आलं का?
केलं.
केलं का? अरे हा हा बघा, हा एक ब्लॉगर आहे आमच्या सोसायटीमध्ये.
पहिल्यांदा ऐका, पहिल्यांदा काकूंच्या व्हिडिओ ब्लॉग वर आला.
त्यांच्या संग खेळ. हा थांब, त्यांचं चालू आहे, थांब. अजून थोडं मागे सर, मागे सर. थांब, इथंच थांब. धरा.
ए, गप.
हाय.
बाबा, येत नाही मला, चक्कर आल्यासारखं होतंय.
अरे बाप रे बाप रे, एवढी जोरात. अगं बाई, उड्या. कार्यक्रम पार पडलेला आहे आणि सगळे आपापल्या घरी निघून पण गेले. हे आम्ही दोन चारच राहिले असे.
ए, अवतार बघ.
नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, विठ्ठलरावांचं नाव घेते नागपंचमीच्या दिवशी.
सर्वांकरता खास.
चला, सगळ्यांचे आपण करूया. हा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, महेंद्ररावांचं नाव घेते खराड्यांची सून.
वा वा वा.
गणपती पुढे उंदीर, शंकरा पुढे नंदी, रमेशरावांसोबत मी राहते आनंदी.
वरने आकाशात इंजन गेले तापून, चंद्रकांतच्या हातात नोट आल्या छापून.
बाबा.
जन्मजन्माच्या गाठी देवाने बनवले अजिंक्यरावाला खास माझ्यासाठी.
वा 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 वा. हा, घ्या चला.
चांदीच्या ताटात साखरेचे खडे, बाबासाहेबांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांसमोर.
वा.
दोन वाट्या, सासर माहेरची खूण, विराजरावांचं नाव घेते गायकवाडांची सून.
हा, घ्या.
सासू माझी प्रेमळ, नणंद माझी हौशी, प्रथमेश रावांचं नाव घेते नागपंचमीच्या दिवशी.
वा वा.
चांदीची कळशी साखरेने घासली, रुमालाने पुसली, आप्पासाहेबांचं नाव घेताना विठ्ठल रुक्माई हसली.
हा.
सारखी माया नसते कुणाला, अनिल रावांचं नाव घेते नागपंचमीच्या सणाला.
वा वा.
एकाच वेळा तेच गेलं. थांब जरा. भारताच्या नकाशात आहे महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये आहे पुणे, पुण्यात आहे तुळशीबाग, तुळशीबागेत आहे रामाचं मंदिर, रामाच्या मूर्ती शेजारी सीतेची मूर्ती, सीतेच्या कमरेला सोन्याचा करा, सोन्याच्या कऱ्यात चंदनाचं पाणी, युवराज रावांचं नाव घेते मी त्यांची राणी.
वा वा वा.
शिवाजीचा जन्म झाला सोनेरी किल्ल्यात.
शिवनेरी.
शिवाजीचा जन्म झाला सोनेरी किल्ल्यात आणि चंद्रकांतचं नाव घेते पुणे जिल्ह्यात.
सगळेजण हाय करा, हाय करा सगळे.
बाय बाय. झालं का?
घे आनंदी, तोंड घे.
तर आज नागपंचमीच्या कार्यक्रमासाठी मी अशी तयार झाले होते, छान अशी साडी वेअर करून. आणि कशी वाटते मला ही साडी तर नक्कीच मला सांगा. आणि हा ब्लाऊज वगैरे माझ्या बहिणीने शिवलाय, तर खूप छान शिवते ती. तर कशी वाटते मला साडी? चला तर आज नागपंचमी होती. नागपंचमी निमित्त सोसायटीमध्ये बायकांचा वेगवेगळ्या प्रकारच्या खेळांचा म्हणजे काय म्हणतात खेळ रंगला होता. खूप मज्जा आली, इतकी मज्जा आली ना की अशा गोष्टी मला सुद्धा करायला खूप छान वाटतं आणि खूप इंटरेस्ट सुद्धा आहे. पण रोजच्या कामातून असं वेगळं काहीतरी करायला भेटलं की खूप छान वाटतं, रिलॅक्स वाटतं. तर आज खूप छान गमतीदार आणि मजेशीर माझा व्हिडिओ होता. आणि सोसायटीतल्या बायकांसोबत जो हा मी हा खेळ खेळला तर तो कसा वाटला तुम्हाला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.